सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. खरं तर युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून या व्याख्यानमालेला बऱ्याच वेळेला श्रोता म्हणून इथे येण्याची बऱ्याच वेळेला धडपड करत राहिलो, बऱ्याच वेळेला आलोही. आणि आज व्यासपीठावरती आमचे सर्वांचे मार्गदर्शक संजयजी यांनी फार आग्रह केला. खरं तर कदाचित ते द्रष्टा असावे, पुढे काय घडतं ते त्यांना बऱ्याच अंशी माहीत असतं आणि म्हणून ते अशी माणसं निवडतात की ही व्याख्यानमाला आणि व्याख्यानमालेचा येणारा वक्ता त्याचं भविष्य थोडंसं द्रष्टा नेत्याला कळतं, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ठरवलंय. त्यामुळे मला असं वाटतं की हा भविष्य सांगणारे द्रष्टा नेता यांचा आशीर्वाद तेव्हाही मी जेव्हा युवा मोर्चाचा कार्यकर्ता होतो तेव्हापासून आजपर्यंत आम्हा सर्वांच्या पाठीशी राहिला. खरं तर मी फार छोटा, परंतु रामभाऊ म्हाळगी ही व्याख्यानमाला ही वैचारिक असणारी जी बैठक आहे, या बैठकीतून आमच्यासारखे असे असंख्य कार्यकर्ते की ज्या कार्यकर्त्यांनी बरंच काही यामधून शिकलं. भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीची असणारा प्रत्येक कार्यकर्ता किंवा यामधून घडणारा प्रत्येक कार्यकर्ता एक वेगळ्या पद्धतीची पार्टीमध्ये पॉलिसी बनवण्याची आणि पॉलिसी इम्प्लिमेंटेशन करण्याची क्षमता निर्माण करणं हे रामभाऊ म्हाळगी या प्रबोधिनीच्या त्या पूर्णच्या पूर्ण व्यवस्थेमध्ये गेलं तर आपोआप करता येतं, हा पूर्ण विश्वास त्या ठिकाणी गेल्यानंतर येतो. आणि याची असंख्य उदाहरणं फक्त पक्षातच नाही तर विरोधी पक्षांमध्ये सुद्धा याची बरीच चर्चा होते. खरं तर हे नाव आणि या नावाला साजेसं असणारं हे सगळं गेली वर्षानुवर्ष तुम्ही आम्ही सर्वजण अनुभवतोय.
मी ज्या शहरातून निवडून येतो त्या शहराला सुद्धा रामभाऊ म्हाळगींनी बरंच काही दिलं. विधानसभेमध्ये त्यांनी उचललेला आवाज, लोकसभेमध्ये त्यांची असणारी भाषणं आणि रेल्वे आणि रेल्वे पॅसेंजर्स यांच्यासाठी उचललेलं त्यांचं सर्वात मोठं पाऊल, पॅसेंजर असो किंवा नसेल, या सगळ्या गोष्टी त्यांचीच देण. आणि आमच्या dombivli त्या छोट्या गावाला सुद्धा त्यावेळेला एक स्वप्न दाखवलं की या शहरापासून, या गावापासून एक लोकल सुरू व्हायला हवी. हे पन्नास वर्षा अगोदर त्यांनी पाहिलेलं स्वप्न. खरं तर mumbai असेल किंवा या आजूबाजूचं असणारं वाढतं सगळ्याच्या सगळं शहरीकरण आणि त्याला साजेसं असं की इकॉनॉमिकल ड्रायव्हर्स हे इथला असणारा प्रत्येक व्यक्ती आहे आणि या सगळ्या व्यवस्था ज्या आहेत या व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये उभ्या करण्यासाठी सरकारने खर्च करावा असं मी म्हणणार नाही, तर सरकारने यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी असं पन्नास वर्षा अगोदर रामभाऊ म्हाळगींसारख्या त्यावेळच्या असणाऱ्या नेत्यांनी जे म्हटलं ते तंतोतंत आज तुम्हाला आम्हाला सर्वांना या शहराच्या जडणघडणीमध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. त्यामुळे देशाचे पंतप्रधान narendra modi असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, ही सर्व मंडळी ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत ही खऱ्या अर्थाने या देशाला आणि देशाच्या असणाऱ्या आणि या महाराष्ट्राच्या संपूर्ण व्यवस्थेसाठी किती महत्वाची आहे याची तुम्हाला आम्हाला सर्वांना आज कल्पना येते. अनेक विषय, एक कार्यकर्ता कसा असला पाहिजे, त्याच्या पायाला भिंगरी असली पाहिजे, डोक्यावरती बर्फ असला पाहिजे आणि तोंडात साखर असली पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत काय शिकवत होत्या, काय चालत होतं, हे सगळंच्या सगळं पुरोहित बसले, विजयजी बसले, ही सगळी मंडळी आम्ही युवा मोर्चात काम करत असताना आम्हाला नेहमी या सगळ्या गोष्टी सांगत असत. खरं तर या सगळ्या गोष्टी एवढ्या तंतोतंत जर एका सामाजिक कार्यकर्त्याने स्वतःच्या अंगामध्ये जर गुंतवून घेतलं या सगळ्यांना, तर खऱ्या अर्थाने देशाला आवश्यक असणाऱ्या ज्या महत्वाच्या व्यवस्था, मग ती राजकीय क्षेत्रात नाही, तर या व्यतिरिक्त असणाऱ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये एखादा वक्ता किंवा एखादा मॅनेजमेंट मधला असणारा विद्यार्थी असेल, या सगळ्यांना खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीची फार मोठी गरज आहे असं मला वाटतं. रामभाऊ म्हाळगींबद्दल तसं मला फार बोलता येईल, कारण आम्ही सगळीजण त्याच विचाराने वैचारिक जडणघडणीमध्ये वाढलेलो आम्ही सगळीजण आहोत. परंतु एकच या निमित्ताने सांगावं असं वाटतं की आज एकोणचाळीस वर्ष या व्याख्यानमालेला ज्यावेळेला होत आहे त्यावेळेला प्रयत्न हा असा असला पाहिजे. मला असं वाटतं की इथे असणाऱ्या प्रत्येकाने की आज या ठिकाणी असणारी पन्नासच्या वरची असणारी मंडळी ही बरीच आहे. तरुण वर्ग व्याख्यानमालेच्या दिशेने कसा येईल याचा कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये विचार करणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्यासाठी इथे असणारे पत्रकार बंधू भगिनी मोठ्या संख्येने आहेत. आपण पॉझिटिव्ह ज्या गोष्टी लोकांपर्यंत किंवा तरुणांपर्यंत नेणं जे गरजेचं आहे, कदातरी वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये त्यांना सगळ्यांना काही विशिष्ट अशा व्याख्यानमालेच्याच दिवशी ते हजर कसे राहतील याचा कुठेतरी विचार येणाऱ्या काळात करणं, कारण ही प्रथा आणि परंपरा पुढच्या पिढीपर्यंत जाणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. मी तसा छोटा आहे, परंतु मला जे लक्षात येतं, कारण मी अशाच शहरात राहत असल्यामुळे माझ्याकडे सुद्धा ज्या ज्या वेळेला म्हणजे सुभेदार वाड्यात ज्या वेळेला मी आणि पेकर साहेब आम्ही जातो त्या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती कुठेतरी असते. त्यामुळे ही परिस्थिती येणाऱ्या काळात बदलणं हे सुद्धा तुमचं आणि आमचं काम आहे असं मला वाटतं. मला खात्री आहे की नक्कीच आपण येणाऱ्या काळात त्या दिशेने जाऊ. पुन्हा एकदा व्याख्यानमालेसाठी आलेल्या सर्व श्रोतेकरांना खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.